मामाच्या गावावरून डायरेक्ट शेतात आलो तर पावसामुळे आपल्या कांद्याच्या उळ्याची पार वाट लागून गेले. नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा स्वागत करतो. मामाच्या गावावरून सगळे बिडार आवरला आणि गाड्या लोड केल्या. मम्मी पप्पांना म्हटलं पहिले तुम्ही पुढे चला. सगळ्यांना बाय बाय करून घराच्या दिशेने प्रवास सुरू केला आणि आबुण्यात पहिला स्टॉप घेतला. आपल्या दीदीला ड्रेस घ्यायचा होता ना भाऊ, त्यासोबतच महिला मंडळाने पण चान्स मारला. बरं झालं भाऊ लवकरच यांना साड्या आवडल्या, नाही तर संध्याकाळी इथंच झाली असती तुमच्या भावाची. गाडीवर साड्यांसोबत पाच किलो साखरेचं वजन अजून वाढलं, त्यामुळे वीजच्या स्पीडने कनशेतून पुढे निघालो. तर ही गुजरातमधून पायी चालत येणाऱ्या भाविकांची गर्दी बघा मंडळी. तसं इतर वर्षाप्रमाणे यावर्षी पावसामुळे थोडी गर्दी कमीच आहे बुवा. आई सप्तशृंगी माता की जय सांगत दळवटमध्ये एंट्री घेतली आणि घरी पोहोचलो. मग लगेच दादांना घेऊन शेताकडे निघालो आणि माझ्या मागचा हा पूर बघून तुम्हाला कळालंच असेल की आमच्या शिवारात किती प्रमाणात पाऊस पडला असेल मंडळी. नदीला अजून सुद्धा गढूळ पाणीच येतोय आणि हा बघा आपला उळ्या आता मोडवर आहे, पण पावसाने पार जाम करून टाकलाय. आता जर परत पाऊस आला तर याची अपेक्षा सोडून द्यावी लागेल, पण पाऊस येण्या अगोदर यावर औषध फवारणी करावी लागेल. चला मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या आयडीला फॉलो करून घ्या.